जय महाराष्ट्र. आज साताऱ्याची शहरामध्ये नगरपालिकेची एक शाळा आहे, ज्ञानदीप विद्या मंदिर, शाळा क्रमांक 16. या शाळेमध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त फळवाटपाचा कार्यक्रम आमच्या सातारा जावली विधानसभेचे उपजिल्हा संघटक सादिक सर यांनी कार्यक्रम घेतला होता. त्यांच्यासोबतच आमचे सातारा तालुका प्रमुख सागर रायते असतील, सुनील पवार असतील, सातारा शहराचे शहर प्रमुख रवींद्रजी भणगे असतील, आझादभाई असतील, आमचे शहर समन्वयक, शहर संघटक, सगळेच सर्वच पदाधिकारी, इम्रान बागवान असतील, सगळेच आज या ठिकाणी या लोकांनी अतिशय चांगला कार्यक्रम घेतला. विद्यार्थ्यांशी संवाद साधण्यात आला, शिक्षकांशी थोडासा शिवसेनेच्या माध्यमातून संवाद साधण्यात आला. शाळेच्या काय अडचणी आहेत, विद्यार्थ्यांच्या काय अडचणी आहेत, ह्या समजून घेण्यात आलेल्या आहेत. आणि थोडं लक्षात येतं की नगरपालिका प्रशासन बऱ्याच ठिकाणी कमी पडताना दिसतंय. कदाचित असं असेल की मागच्या 2 वर्षापासून या ठिकाणी लोकप्रतिनिधीच नाहीत, शासनाला या गोष्टीचं काही घेणं देणं आहे असं काय वाटत नाही आहे. विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा या सगळ्या भानगडीमुळे घसरतोय की काय अशी भीती निर्माण झालेली आहे. मुळात शाळेमध्ये जर पाणी गळत असेल, शाळेचे शौचालयाची अवस्था इतकी वाईट आहे की त्या दरवाजे तुटून गेले. या शाळेत विद्यार्थिनी आहेत, विद्यार्थी आहेत, या लोकांनी या शौचालयाचा वापर कसा करायचा? अशीच अवस्था शौचालयाची त्या शिक्षक वर्गाच्या सुद्धा शौचालयाची अवस्था याच पद्धतीची आहे. वर्गामध्ये पाणी गळतंय, कोंदटपणा आहे. थोडंसं या गोष्टी नगरपालिकेनं बघायला हव्यात. हे विद्यार्थी आपले भविष्य आहे. भविष्य घडवताना त्यांच्या बेसिक सुविधा जर त्यांना व्यवस्थित मिळाल्या नाहीत तर हे लोक भविष्यात मोठे कसे होतील, यांच्यावर काय संस्कार होतील, या सगळ्या गोष्टीचा विचार व्हायला पाहिजे. आणि यासाठी आम्ही उद्धव साहेबांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून त्या लोकांना फळवाटपसुद्धा केलेलं आहे, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. काही समस्या आमच्या ज्या लक्षात आलेल्या आहेत त्या आम्ही येत्या 2 दिवसामध्ये नगरपालिकेच्या सीओच्या कानावर घालणार आहे. आणि त्यांनी जर या बाबतीत नगरपालिकेच्या शाळांमध्ये सुधारणा केली नाही तर त्यांच्या विरुद्ध देखील आम्ही मोठं आंदोलन सातारा शहराच्या वतीनं या ठिकाणी करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.